भोसलेची जी दादागिरी आहे ती समोर आली सोशल माध्यमांवरती व्हिडिओ व्हायरल झाला ज्या व्यक्तीला मारहाण करण्यात आली होती त्या व्यक्तीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सतीश था, भोसलेचे काही कारनामे समोर आले ज्या व्यक्तींना मारहाण करण्यात आले होती त्यांच्यासोबत मी आहे बावी आनंद गावत मधला हा संपूर्ण प्रकार आहे आपण बघू शकता कशा पद्धतीनं पायाला अमानुषपणे मारहाण या सतीश भोसलेच्या गॅंगणे आणि सतीश भोसलेने केलेले आहे माझ्यासोबत ढाकणे कुटुंबी आहे महेश ढाकणे आणि दिलीप ढाकणे असं यांचं नाव आहे काल सुरू पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे माझ्यासोबत स्वतः बोलण्यासाठी आहेत काय सांगाल काय प्रकार घडला होता कशामुळे नेमकी मारहाण करण्यात आली होती सविस्तर सांगाल अ सकाळचा एकोणीस फेब्रुवारी सकाळचा टाइम होता साडेसातच्या सुमारास त्यावेळेस माझे वडील वरती गेले होते वॉशरूमला तर वॉशरूमला जात असताना तिथे गेल्यानंतर ते लोकांची तिथे जाळी लावली होती सतीश भोसले या यांच्या टोळीने जाळी लावली होती दोन जाळ्या लावल्या जाळीमध्ये एका जाळीचे त्यांनी मोबाईल वरती शूटिंग करण्याचा प्रयत्न केला त्यांनी दुसऱ्या जाडीच काही शूटिंग केलेली नव्हती त्यावेळेस अशी घटना झाली की त्यांनी दुसऱ्याला सांगितलं की आपले काहीतरी शूटिंग वगैरे करतायत त्यामुळे ते पाठीमागनं लोक आले आणि त्यांना हणायला चालू केले हानायला असतात के खाली मी शिरून आलो असता मी घरी नेमका आमचं शंभर दोनशे मीटरचं अंतर असेल वरती तिथून तर त्यावेळेस त्यांना तिथं हणण्याचा आवाज आम्हाला ऐकलं म्हणजे भांडण कशामुळे चालू काय काय कारण याचं का कारण काहीच नाही की त्यांनी हार्ना धरायला जाळी लावली होती आणि त्या हार्ना धरीत असताना यांनी थोडे मोबाईलची शूटिंग वगैरे काढल्यामुळं जाळीची शूटिंग आली पण पलीकडची शूटिंग आलेली नाही ज्यात हरण मेन उतलं होतं त्यामधली कसलीही शूटिंग आलेलं नाही याच्या त्यांनी हो तो मोबाईल पण नेला आणि त्यानंतर त्यांनी हाना मारायला चालू केली त्यानंतर मी वरती गेल्यानंतर ते थोडे दूरवरती गेले त्यानंतर त्यांच्या फोन केले त्यांना त्यांनी फोन केल्यानंतर त्यांच्या दोन गाड्या आल्या स्कॉर्पिओ आणि एक डिझायर त्या दोन गाड्या आल्या असता त्यांनी काय केलं सतीश भोसलेनी डायरेक्ट येऊन सगळ्यांना आम्हाला दोघांना पण हा मारायला चालू केलं काहीच नाही झाला शिव्या दिल्या सगळ्यांनी हानाचे प्रयत्न केले वडिलाला त्यांनी डायरेक्ट कुराडीच्या गावास्त पाठीमागून हाणलं होतं पण त्यावेळेस मी आराडलो ते आराडल्यामुळं समोरून त्यांनी पाठीमागं पाहिलं आणि पाठीमागं पाहिल्यानंतर इथं त्यांना कुराडीचा डायरेक्ट फाटका बसला आणि पूर्ण दात त्यांची निकामी लोक होते काय होतं सात ते आठ लोक होते त्यांचे सात लोक असतील एकोणीस फेब्रुवारी सकाळी साडेसातचा टाइम होता काय इतके दिवस काय तक्रार केली नाही किंवा पोलिस स्टेशनला गेले नाही समोर आले नाही काय नेमकी या लोकांची इतकी दहश आहे का दहशतच आहे त्याची पूर्ण तालुक्यामध्ये दहश आहे त्यांनी कमीत कमी दोनशेच्या हारणं वरती मारली असतील काही मोर मारले असतील आणि असे बरेच प्रकार त्यांनी आम्ही त्याला वारंवार पण त्याला सांगत होतो की तो इथं हा प्रकार करू नको आमच्या शेतात तरी कमीत कमी करू नको पण त्यांनी अशा उद्देशाने आम्हाला म्हणला असेल त्याच्या ध्यानात आला असेल की बा हे आपला कायम त्रास देतात आणि या त्रास यांना संपूर्णच टाकायचे या उद्देशाने त्यांनी आमचा त्या दिवशी आमचा पूर्ण त्यांनी संपलं कोणाची दहशत आहे नेमकी सतीच भोसलेला कोणाचा आश्रय आहे ते आश्रय कुणाचा आहे हे आम्हाला काही माहित नाही पण कुणीतरी असेल काहीतरी असेल त्याच्यामध्ये त्याच्यामुळे त्याची एवढी दहशत आहे पूर्ण तालुका नक्कीच बघू शकतो सतीश भोसले हा हरण पकडण्यासाठी इथे येत होता परिसरामध्ये त्याची गँग देखील या ठिकाणी येत होती आणि हरण पकडा पकडण्यासाठी मज्जाव केल्यामुळं ह्या कुटुंब मारहाण केल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे ज्यांच्या खरोखर त्यांना गंभीर स्वरूपाची इजा झालेली आहे तोंडाला जवळपास आठ ते नऊ त्यांची दातं पडलेले आहेत एकोणीस फेब्रुवारीची घटना आहे मात्र इतक्या दिवस झाले गुन्हा दाखल नव्हता हो किंवा दखल घेतली नाही हे कुटुंबे समोर कशामुळे आलं नाही त्या दहशत आहे भीती आहे आणखी काही करतील का अशी भीती असल्यामुळे ते समोर आले नव्हते माझ्यासोबत स्वतः बोलण्यासाठी पुन्हा त्यांचे वडील आहेत काय सांगाल काय प्रकार घडवा सकाळी मी उठून संडासला गेलो हो होतो माझा अॅडमिट होता दवाखान्यामध्ये आणि त्याच्यामुळे मला जायचं होतं सकाळी स्वातला गेलो होतो त्यांच्या हरण झाण्याकरता त्या वाघुरी लावल्या ला होत्या आता त्यानंतर आमच्या इकडे शेतामध्ये वाहुरी लावू नका तुम्ही कशामुळे आमच्या इकडे वाहुरी लावता मी पोलीस लोकाला फोन करेन मी तुम्ही आमची अजिबात वाहुरी लावायच्या नाही हरण धरू नका तुम्ही कमीत कमी आमच्या वावरातही धरू नका त्यामुळे यांनी काय केलं शिकारचे जी होते पलीकडून दोन वाघोरी लावल्या होत्या ते एका वाघोरीत हरण गुतलेलं होत पण ते हरण गुतलेलं असल्यामुळे मला त्या पलीकडे हरण बघून ज्यांनी मागून आले की जे मारायला सुरुवात केली त्याने असं मारलं की काही ना बाईच मारलं पण मारून तू मी इकडं आराड्यामुळे माझा मुलगा आला महेश पळत आला हो की मग तिथे आई म्हणली की तुझ्या बापाला कोणीतरी मारते या उद्देशाने तो पळत आला पळत आल्याच्या नंतर तिथून त्याने ती पळून वाघूर घेऊन ते वर चप्पल पलीकडच्या वाघुरीकडे गेले आणि तिथं जाऊन वरून फोन लावले फोन लावल्याच्या नंतर त्यांची ते साथीदार दोन गाड्या घेऊन आले एक काळ्या रंगाची गाडी होती आणि एक बारकी गाडी होती पण त्या गाडीतून त्यांनी टांब्या बिंब्या काय आणले हचेर होती <laughs> ते आले पळत ती मग पली आणि अलीकडच्या बाजूनी हे आम्हाला दोघा बापऱ्याकडून मध्ये घेतला आणि जे त्याच्या कुराडी सारखं होत फटका बसला कुराडीने मी ते बिन सुद्धा झालो मी बिन सुद्धा झाले तर आता तक्रार तर तुमची काल दाखल झालेली आहे आता तुमची पुढची मागणी काय असणार लोकांची काय माहिती आम्हाला फक्त पुढची मागणी आमची एकच हे प्रशासनाकून एकच मागणी की आम्हाला हे आम्ही जंगल वस्तीमध्ये असोत आम्हाला ही साहेबांनी सरकारने आम्हाला संरक्षण द्यावं आणि हे वन्य प्राणी आहेत यांना मारण्यासाठी कडक कायदा करावं एवढीच आमची मागणी आम्हाला पैसा नको पाणी नको काही नको फक्त हे वन्य प्राणी मारले नाही पाहिजेत वन्य प्राणी जीव घेतले असते हर आता जर रोज बघा आमच्याकडे आम्ही जर शूटिंग केले असल्या तर रोज पंचवीस तीस चाळीस हरणी जर रोजच पाणी प्यायलेच मला एक सांगा आम्ही त्यांना एवढं जपवतो आमचे मालक खाल्ले तरी आम्ही कधी त्यांना फसकून पण लावलं नाही आणि हे लोक येऊन मारतात वन्य प्राण्याला आम्ही निसं हटकलं म्हणून जर आम्हाला एवढं मारतात यांची दहशत किती असं कोण यांना नेमकी कोण यांचा कोण आता यांचा कोण यांचा काय मोठा यांचा राजकारण की बंडल आहेत नोटा आहेत पैसा आहे गाड्या आता आमची खायची मजुरी आता आम्ही यांचं एवढं जर माप गाडा लागलो तर आम्हाला हे बी संपवू शकतात ना त्याच्यामुळे आता आम्ही व्यक्त बाहेर पडू पडलोच पर नाही कारण आम्ही दहा पंधरा दिवस दवाखान्यात राहिलो आमची काय परिस्थिती होती माझे तर पूर्ण हे बाताळ <laughs> आज केलेलं होतं ऑपरेशनला पैसे नाही मला पोलीस स्टेशनला गेल ते एसपी दाखल करून घेतला नाही तुम्ही लावला काय खरे काय नाही मी पोलीस स्टेशनला गेलो मला बोलता येत नव्हतं रक्त तोंडातून घाटी येत होत्या आणि शिवाजी महाराजाची जयंती चालू होती ना आणि जयंतीची मिरवणूक चालू होती